आपण चार अंडी घेतलेली आहेत. चार अंडीची आपल्याला ऑमलेट बनवायचं आहे. ऑमलेट पाव खाणार आहेत, तर ऑमलेट बनवायचं आहे. मी दोन एक मोठा कांदा कापून घेतला आहे, त्याच्यामध्ये पाच सहा मिरच्या टाकून ठेवले, त्याच्यात मी मी मीठ टाकून ठेवलेलं, थोडंसं कांदा नरम होण्यासाठी. आता याच्यामध्ये कढीपत्ता कापलेला आणि कोथिंबीर टाकणार आहोत आपण. तर ते टाकून घेऊया आधी आपण. आपला कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून झाली, थोडीशी मी त्याच्यामध्ये हळद टाकलेली आहे. आता नावाला आपण हे बघा एवढंसं लाल तिखट टाकून घ्यायचं. त्याला पूर्णपणे आता मिक्स करून घेऊया आपण. त्याला व्यवस्थित मिक्स करून छानपैकी आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अंडी फोडून टाकूया व्यवस्थित. चारीच्या चारी अंडी आपण आता याच्यामध्ये फोडून घेणार आहे. मस्त फेटून घेऊया आता याला छानपैकी. पूर्ण मिक्स झालं पाहिजे असं फेटायचं. आपण तवा ठेवला गरम व्हायला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावून, जास्त तेल नाही लागत आता, त्यामुळे थोडंसं तेल टाकायचं. आपण तेल टाकून घेतलं, याच्यामध्ये तो आपण ह्या जे अंडं करून घेतलेलं आहे ते टाकून घेऊया. व्यवस्थित त्याला पसरून घ्यायचं आपण चारी बाजूने. टाकल्यानंतर याच्यावरती अशी ब्रेड ठेवायची दोन. आता चारी बाजूनी तुम्हाला मी आत